शरद सोनवणे जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये विजयी होण्यासाठी शरद सोनवणे आणि त्यांचे परममित्र सहकारी रंगनाथ शेठ आणि समस्त ग्रामस्थ यांनी एकशे एक किलो पेढ्यांची तुला करणार असा पण केला होता. याच निमित्ताने काल गुरुवारी जुन्नर पुणे येथे पेढे तुला करण्यात आली. या प्रसंगी तालुक्याची सेवा करण्यासाठी सदैव कटिबद्ध आहे असे वचन दिले व समस्त ग्रामस्थांचे आभार मानले. आपला माणूस तो हक्काचा माणूस म्हणजे एकमेव जनसामान्यातील व्यक्तिमत्व म्हणजे शरददादा सोनवणे. जुन्नरच्या विकासाचा ध्यास घेतलेले शरददादा सोनवणे यांचा जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार रिक्षा या चिन्हावर मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. खरोखर शरददादा सोनवणे यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांबरोबर आपली नाळ घट्ट ठेवली आहे आणि म्हणून शरददादा सोनवणे जनसामान्यांमध्ये आपला माणूस म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांच्या या विजयात धोलवड गावचे सरपंच सोमनाथ शेठ नलावडे यांचा सिंहाचा वाटा असल्याचे बोलले जात असून पुढील काळामध्ये आमदार निधीमधून धोलवड गावचा विकास नक्कीच करणार यात तीळ मात्र शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.